कोणता ग्रह कशामुळे खराब होतो? सूर्य उष्ट्या हाताने डोक्याला लावल्याने सूर्य खराब होतो. चंद्र पाणी वाया घालवल्याने खराब होतो. मंगळ ग्रह हा खराब होण्याचे कारण आहे राग करण्याने मंगळ खराब होतो. बुध हा खोटं बोलण्याने खराब होतो. गुरु मोठ्यांचा सन्मान न केल्याने गुरु ग्रह खराब होतो. शुक्र पत्नी व स्त्रियांचा सन्मान न केल्याने शुक्र ग्रह खराब होतो. शनी आळस करण्याने शनी ग्रह खराब होतो. राहू चुगल्या करल्याने खराब होतो. केतू कोणा भिकाऱ्याला व साधू संतांना यांचा अपमान केल्याने केतू खराब होतो. पुढील भागात आपण पाहणार आहोत कोणत्या वारी स्त्रियांनी किंवा केस धुवावेत आणि कोणत्या वारी धुवू नयेत आणि धुतले तर कशाने धुवावेत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबावे आणि ऑलवर देखील क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव.